नमस्कार. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत आपण पाहत आहोत, वीणा काही आनंदीला घरात घ्यायला तयार नसते. ती म्हणत असते, इतकी 6 वर्ष आम्ही कशी काढली हे आम्हाला माहिती आणि हिला आता पुन्हा आपल्या घरात घ्यायचं सगळ्या दुःखाचं कारण हीच होती. हीच सोडून गेल्यामुळे तुमची अवस्था काय झाली होती माहिती आहे ना? नशीब तुम्ही त्या आश्रमात गेले आणि त्या कल्याणीताईमुळे तुम्ही पुन्हा पूर्ववत झाले आणि घरात प्रत्येकाला माहिती होतं की आनंदी जिवंत आहे आणि तुम्हाला सगळ्यांना भेटलेली होती, पण तुम्ही सगळ्यांनी माझ्यापासून ते लपवून ठेवलं. या गोष्टीचंही मला फार वाईट वाटतं. मी ह्या आनंदीला घरात घेणार नाही म्हणजे नाही, असं वीणा सगळ्यांसमोर ठामपणे बोलत असते आणि मग सगळ्यांना वाईटही वाटत असतं. पण वीणा तिचं दुःख 6 वर्षाचं सांगत असते की तू नव्हती तेव्हा आम्ही कसे दिवस काढले, कसे काय जगलो आम्हाला ठाऊक. तेव्हा मात्र मनोज तिच्यावर चिडतो, अगं पूर्ण गोष्ट ऐकून तरी घे, तुझ्या कल्याणीताईचं कौतुक करत आहे जिच्यामुळे मी आश्रमात राहिलो आणि बरा झालो, ती कल्याणीताई तुला कोण आहे माहिती आहे का? तेव्हा वीणाला तो सांगतो, ती कल्याणीताई म्हणजे ही माझी बहीण आनंदी आहे, हिच्यामुळेच तर मी बरा झालो आणि आज धडधाकट तुझ्यासमोर उभा आहे ते फक्त आणि फक्त हिच्या उपकारांमुळेच. हिने जर मला बरं केलं नसतं तर मी कधीच बरा झालेलो नसतो आणि तुला आज हा सुखाचा दिवस जो पाहायला मिळत आहे तोही पाहायला मिळाला नसता, असं सांगू लागतो. आणि खरंच माझ्या बहिणीने माझ्यावरती किती उपकार केले, मला बरं केलं, तिच्यामुळे आज मी इथे खंबीरपणे उभा आहे, हे सगळं काही तो बोलू लागतो. आणि त्याचं ते बोलणं वीणाला पटतं आणि वीणा कल्याणीताई म्हणजे तुम्हीच असं म्हटल्यानंतर फारच भावूक होते, इमोशनल होते. तिच्याजवळ जाऊन तिची माफी मागू लागते आणि आजपर्यंत मी तुला खूप वाईट समजले, समजूनच घेतलं नाही, खरंच मला माफ कर असं आनंदीसमोर बोलू लागते. आणि तुम्ही सगळेजण मला माफ करा असं म्हणत ती म्हणते, कल्याणी चल परत तू आपल्या घरी ये असं म्हणत आनंदीसमोर हात जोडते, आनंदीची माफी मागते आणि आनंदी तिला मिठी मारते मग. आणि पुन्हा तुला मी माझ्या घरात त्याच मानाने आणि त्याच अधिकाऱ्याने घेऊन जाणार असं म्हणत तिला म्हणते, प्लीज माझ्या घरी येतेस का तू, आपलं घर आहे हे तुझ्याशिवाय इतके वर्ष सुनं होतं असं म्हणत दोघंजणं तिला घरामध्ये घेऊन येतात. सगळ्यांना इकडे खूप आनंद झालेला असतो, त्यांची आनंदी पुन्हा वापस आलेली असते. इकडे आनंदीच्या विरहात 6 वर्ष कशी काढली हे फक्त आणि फक्त सार्थकला माहिती. त्याचा भाऊ म्हणतो, खरं तर तुझी अवस्था मला पाहवत नव्हती, बाबा गेले, बाबानंतर आनंदीही काही ना काही कारणाने तुला सोडून गेली, तू किती खचलेला दिसत होतास, तुला सावरण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले पण तू त्या दुःखातनं बाहेर यायला तयार नव्हता. आणि एक देवाने जे सुखाचा किरण दाखवला तो म्हणजे सुखदाचा. सुखदा आपल्या आयुष्यात आली आणि तिच्या येण्याने आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं, ज्यामुळे तो पुन्हा पूर्ववत येऊ शकला ते फक्त आणि फक्त सुखदामुळे. सुखदा तुझ्यावर खूप प्रेम करते, तिला कधीही दुखवू नको असं वचन तो मागू लागतो. आणि तितक्यात त्याची बहीण आणि सुखदा खाली येते. काय बोलत आहात? तर तेव्हा काही नाही, आपलं लग्न ठरलं आहे तुमचं, त्या आनंदाच्या गोष्टी आम्ही बोलत होतो, चला तर आपण एक छानशी सेल्फी काढूया असं म्हणत सुखदा फोटो काढायला कॅमेरा काढते आणि मग सगळेजण मिळून छान पोज देतात आणि मस्त असा आनंदाचा क्षण त्यांच्या कॅमेऱ्यात टिपतात. तेव्हा सार्थकची बहीण म्हणते, ए इथून पुढे मला तू नावं कोणत्या नावाने हाक मारशील, मला वंस म्हण वंस. असं म्हटल्यावरती सुखदा म्हणते, तुला आणि मी वंस म्हणू, आपली अजून फक्त मैत्री आहे, आपलं काही लग्न झालेलं नाही आणि अजून तू काय माझी नणंद झाली नाही नणंदगिरी करायला, असं म्हणत ते तिथं बोलू लागतात. चेष्टा मस्करी तिथे चालू असते आणि चेष्टा मस्करीमध्ये एकमेकांना चिडवत चिडवत खूप छान आनंदाच्या गोष्टी ते बोलत असतात आणि एकमेकांशी थट्टा मस्करीही तिथे करू लागतात. थट्टा मस्करी करता करता मग वंसच म्हणायचं, मला नावाने हाक मारायची नाही हं, असं म्हणत ती दमदाटी करू लागली ती सुखदाला. सुखदा म्हणते, मी तुझं ऐकू, तुला वंस अशी पदवी देऊ? तेव्हा ती म्हणते, हो मी आता सार्थक दादाची बहीण आहे, तू आता आम्हाला त्याच्यापासून दूर घेऊन जाशील, बघ अजून त्याचा हात पण सोडलेला नाही, तू आत्तापासूनच तुझ्या पदराला माझा भाऊ बांधून ठेवायला लागली, असं म्हटल्यानंतर तिथे त्यांची चेष्टा मस्करी सुरू होऊ जाते. छान आनंदाचे क्षण ते घालवत असतात. आनंदीच्या घरीही काही आनंद कमी आलेला नाही. तिच्या येण्याने सगळं पूर्वीसारखं जुन्या गोष्टी गप्पा मारत तिथे बसलेले असतात. जुन्या जुन्या आठवणी आठवू लागतात. तेव्हा वीणा सांगते, तू नव्हतीस ना, तुझ्या दादाने मला खूप छळलंय बरं, खूप त्रास दिलाय, त्याला खूपच त्रास द्यायची सवय आहे, असं म्हणाल्यानंतर त्याची आई सांगू लागते, त्याच्या ना खूप साऱ्या गोष्टी आहे लहानपणापासून, त्याने की कसं कसं आम्हाला छळलंय, त्याला एखादी गोष्ट आवडली की ती गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजेच असायची, तुला सांगू का खूप साऱ्या गोष्टी आहे. मनोज लगेच म्हणतो, आई नको सांगू गं माझ्या लहानपणच्या गोष्टी, मग मला ती चिडवेल. बाबा तर सांगू लागतात, त्याला ना लहानपणीपासून सवय, एखादी गोष्ट आवडली तर ती पाहिजेच आणि ती जर मिळाली नाही तर आनंदी त्याची बहीण त्याला ती गोष्ट मिळावी म्हणून कितीतरी प्रयत्न करायची आणि स्वतःच्या पदरातलं सुख ती त्या भावाला देऊन टाकायची. आनंदीला पहिल्यापासूनच सवय, कुणाला काही दुःख पाहिलं की तिने तिचं स्वतःचं सुख त्या माणसाला देऊन टाकायचं, स्वतःचा विचारही करायचा नाही, अशी अशी आहे आनंदी, असं म्हणत तिचं कौतुक करताना वीणा म्हणते, ह्या सगळ्यांना तर तू सगळ्यांना सुख दिलीस, पण तुझ्या सुखाचं काय, तू तुझा विचार करायला हवा ना, असं म्हणाल्यानंतर ती म्हणते, मी सुखीच तर आहे, मी आश्रमात सगळ्यांना सुख आनंद सगळं काही देत आहे. आणि ते सगळ्या गप्पा गोष्टी चालू असताना वीणा म्हणते, मला ना तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे, आता सार्थक सर लग्न करणार आहात, मला वाटतंय तू आता वापस आली आहे तर तुझ्या वाट्याचं सुख तुलाही मिळायला हवं. सार्थक सर तुझे आहे ना, तू त्यांच्याशी लग्न करायला हवं पुन्हा, त्यांचं दुसरं लग्न मला तरी मान्य नाही. प्रत्येक वेळेला तू तुझं सुख का सोडायचं आणि प्रत्येक वेळेला तूच त्याग का करायचा, असं म्हणत वीणा आनंदीला म्हणत असते की तू सार्थक सरांच्या आयुष्यात पुन्हा वापस जा. पण आता आनंदी म्हणते, जर तुम्ही सगळ्यांनी मला हट्ट केला त्यांच्याकडे परत जाण्यासाठी तर मी ह्या घरात राहणार नाही, मी पुन्हा लांब इथून निघून जाईल. पण वीणा म्हणत असते, पण तुझ्या वाट्याचं सुख तुला मिळायला हवं की नाही?
सगळेजण घरातले समजत असतात, सार्थकने 6 वर्ष तुझी वाट पाहिली, किती वाट बघणार, आम्ही त्याला खूप हट्ट केला होता, लग्न कर लग्न कर, आमच्या हट्टासाठीच तो सुखदाशी लग्न करायला तयार झाला, यात त्याची तरी काय चूक, असं म्हणत आई आणि बाबाही सार्थकची बाजू घेत असतात आणि त्याला त्याच्या आयुष्यातलं सुख मिळायला हवं असंही बोलत असतात. पण वीणाचा हट्ट असतो की आनंदीच्या वाट्याचं सुख आनंदीला मिळायला हवं, सार्थकराव आनंदीचे आहे तर त्यांनाच ते मिळाले पाहिजे. पण आनंदी म्हणते, मी आता ह्या सगळ्यांपासून खूप दूर निघून गेले आहे, इथे मी पुन्हा परत कधीही येणार नाही आणि जर तुम्ही मला जास्त हट्ट केला तर मी इथूनही कायमची निघून जाईल, तुमच्या आयुष्यातही परत येणार नाही, असं म्हटल्यानंतर मनोज तिला म्हणू लागतो, समजवू लागतो की असं काही बोलू नको. पण आनंदी म्हणते, कोणीही मला त्या विषयावरती परत बोलायचं नाही, मी काही सार्थकच्या आयुष्यात परत जाणार नाही, कारण मी एका व्यक्तीला वचन दिलं आहे, नाहीतर मी इथेही परत कधीच येणार नाही. तेव्हा तिचा भाऊ म्हणतो, नाही, तू ते घर जसं तुझं आहे तसं हेही तुझं आहे, तुला कोणीही पुन्हा सार्थकचं नाव घेऊन काहीही बोलणार नाही, तुला वचन देतो, असं म्हणतात. आणि पुन्हा आम्हाला सोडून जायची भाषा करू नकोस असंही सगळेजण बोलतात, इमोशनल होऊ लागतात. आता आनंदीचं सगळेजण ऐकणार आणि सार्थकला कोणीही सांगणार नाही की आनंदी पुन्हा वापस आली आहे, हे गूढ सगळ्यांनी लपवून ठेवायचं आहे, असंही आनंदी सगळ्यांपासून वचन घेते. इकडे सार्थक रूममध्ये आनंदीचा फोटो पाहत असतो. कुठे गेलात तुम्ही, इतकी वर्ष तुमची वाट पाहिली मी आणि मी ठरवलं होतं आयुष्यभर तुमची वाट पाहायची, पण तुम्हाला दिलेलं वचन मी काही पाळू शकलो नाही. काही ना काही कारणाने माझ्या आयुष्यात सुखदा आली आणि त्यामुळे मी पुन्हा नवीन संसाराचा विचार करू लागलो आहे, पण तुम्हाला मी कधीही विसरणार नाही असं वचन देतो. आता मी माझं वचन मोडलं आहे तुमची वाट पाहण्याची, पण याच्यावरती तुम्ही रागवणार तर नाही ना, असं म्हणत तो इमोशनल होतो, डोळ्यात पाणी येतं आणि आनंदीच्या आठवणींमध्ये तो पुन्हा एकदा गुंग होतो. तिला तो बोलत असतो की मला असं करायचं नव्हतं, पण मला सगळ्यांनी भाग पाडलं दुसरं लग्न करण्यासाठी, पण मी तुला कधीच विसरणार नाही. इकडे आनंदीची अवस्था काही ठीक नाही. तीही सार्थकचा फोटो पाहत म्हणते, आत्ता जरी मी तुम्हाला सोडून गेले असले तरी मी तुमच्या आयुष्यात पुन्हा कधीही येणार नाही. तुम्ही तुमचं नवीन आयुष्य सुखाने भोगा, जगा आणि आनंदी राहा. मी तुमच्या आठवणीत माझं आयुष्य असंच कायम सार्थकी लावणार, माझ्या आश्रमामध्ये सगळी कामं करणार, तुमच्या आठवणीतच जगणार, असं म्हणत ती फोटोकडे पाहत असते. फोटोला ती प्रॉमिस करत असते की तुम्ही सुखी राहावं म्हणूनच मी हे सगळं केलं आहे, तुमच्या आयुष्यात मी पुन्हा कधीही येणार नाही, त्यामुळे तुम्हीही आनंदी राहा, असं म्हणत ती त्यांना आशीर्वाद देते आणि तुमच्या आयुष्यात परत कधी येणार नाही, तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधी अडथळा निर्माण होईल असं मी वागणार नाही, तुमच्यासमोर कधीच मी येणार नाही, असं ती स्वतःला वचन देते. इकडे सुखदा मात्र फार आनंदी असते. सुखदा सार्थक राज अध्यक्ष हे नाव किती सुंदर वाटतं ना ऐकायला, असं म्हणत ती स्वतःशीच बोलत असते आणि देवाला म्हणते, देवा मी तुझी फेवरेट आहेस ना, म्हणूनच तू तुम्हाला एवढं सुख दिलंस ना, आणि असंच मला आयुष्यभर सुख दे सार्थकचं. मी किती लकी आहे, पहिल्यांदा ज्या व्यक्तीवर मी प्रेम केलं त्याच व्यक्तीशी माझं इतकं सुखाने लग्न होणार, आनंदी आनंद माझ्या आयुष्यात येणार, देवाने मला किती चांगलं आयुष्य दिलं असं म्हणत देवाचे ती आभार मानते. आणि देवा मला सार्थकपासून पुन्हा कधीही दूर करू नकोस, माझ्या आयुष्यात तू सार्थकला पाठवलं म्हणून thank you हं, असंही ती बोलत असते. सकाळ झाली आणि इकडे आपल्या वृंदाची आणि शलाखाची प्लॅनिंग सुरू झाली. रात्री आपलं ठरलं होतं ना त्याप्रमाणे करायचं ना आई, असं म्हणू लागते. आई म्हणते नक्की कशाबद्दल बोलतेस तू? तेव्हा ती म्हणते विसरलीस का तू, मी तुला काय सांगितलं होतं, आपण सार्थकच्या आयुष्यात आनंदी वापस आली असं क्रिएट करायचं आणि सार्थकला पुन्हा त्या मार्गाला पाठवायचं, मग तो सैरबैर होईल आणि तो आनंदीला शोधायला जाईल. तेव्हा तिची आई म्हणते तुझ्या डोक्यातनं काही ना काही कल्पना येतात, पण त्या कल्पना कशा रंगवायच्या ते मलाच विचार करावा लागतं. तू काय छोटीशी कल्पना देऊन मोकळी होते, पण पुढचं प्लॅनिंग किती डोक्याने बारकाईने करावं लागतं, तेवढं डोकं तुला आहे का? तेव्हा दोघींमध्ये तिथे वाद सुरू होतो. आता माझं डोकं काढायला इथे झालं आहे काय? आणि तिची आई म्हणते तुला काय वेळ खाण्यामध्येच निघून जातो, दरवेळेला चरत बसलेले असते, पण सुपीक डोक्यातनं आयडिया यावी लागते ना, त्याच्यात पुढे प्लॅनिंग करावी लागते, अशी अंधाधुंदी प्लॅनिंग करता नाही येत. तेव्हा पुढे काय करायचं कसं करायचं ते सुचत नाही आहे. मग ती म्हणते आपण असं सांगायचं का आनंदीचा फोन आला होता आणि आनंदी इथेच कुठेतरी आहे, हे कळाल्यानंतर सार्थक सैरभैर होईल आणि तो तिला शोधण्याचा प्रयत्न सुरू करेल, हो की नाही? पण तिची आई म्हणते ही कल्पना चांगली आहे, पण तू तुझा भाऊ आहे ना तो फार चाप्टर हुशार, तो म्हणेल की दाखव कोणत्या नंबरवरून फोन आला, मग तो नंबर ट्रेस करू, मग तिथे आपण जाऊ, त्यामुळे हा प्लॅन फेल जाणार. आता तू सांग दुसरी आयडिया, आपल्याला अशी काहीतरी युक्ती लावावं लागेल ज्याने त्याला खरंच वाटेल की आनंदी इथे इथे आहे आणि तिला शोधायला जायला हवं. मग ती म्हणते आपण जर सांगितलं ह्या एरियात आपण तिला पाहिलं होतं तर तो तिथे सैरभैर होऊन शोधायला जाईल आणि सुखदाचाही चेहरा खरंच पाहण्यासारखा राहील. आनंदी परत आल्यावर म्हटल्यावर सार्थक लग्नाचा विचारच सोडून देईल आणि फक्त आणि फक्त शोधाशोध सुरू होईल आणि ती शोधाशोध राहील ती म्हणजे आपल्या आनंदीची. आनंदी वापस आली हे कळल्यानंतर तो काही शांत राहणार नाही, तिला शोधायला जाणार म्हणजे जाणार आणि सुखदाचा त्यावेळेला हिरमोड होणार आणि तो तिचा हिरमोसलेला चेहरा पाहायला खूपच मजा येईल. तिची आई म्हणते हां ही युक्ती चांगली आहे की आपण कुठे पाहिलं होतं असं सांगायचं, तिकडे पाठवायचं. इकडे सकाळी सकाळी सार्थक तयारी करून ऑफिसला जायची गडबड करत असतो, सगळ्या फायली चेक करत असतो. त्याच वेळेला तिथे सुखदा येते. सुखदा त्याला सांगत असते आपलं लग्न म्हणजे मला स्वप्नासारखंच वाटत आहे, लग्न झाल्यावरती मी तुला काय नावाने हाक मारू असं म्हणत ती त्याला विचारू लागते. तो म्हणतो काहीही म्हण, सार्थक म्हण, काहीही म्हण. पण ती म्हणते ते टिपिकल बायका जसं हाक मारतात आहो आणि असेच काहीतरी संबोधन देतात तसं देऊ का, नाही तर आपलं ट्रेडिशनल कारभारी, कारभारी नाव कसं वाटतं, मी तुम्हाला कारभारी असा हाक मारेल. आणि मग तो सार्थक हसायला लागतो. बघा ना कोणत्या नावाने हाक मारू मला तेच समजेना आणि तुम्हीही मला काहीच सांगत नाही. सार्थकजी, सार्थक. मग तिला एक युक्ती सुचते, मग ती सार्थक सर अशी हाक मारते आणि ते नाव ऐकल्यानंतर लगेच स्टॅच्यूसारखा सार्थक तिथेच थांबतो आणि तिच्याकडे पाहतो. ती म्हणते काय झालं, माझ्याकडे का पाहताय असं. तेव्हा तो म्हणतो काही नाही, मला ऑफिसला जायला वेळ होत आहे, चल बरं निघूया. पण ती म्हणत असते आपल्याला ना कल्याणी ताईला thank you म्हणायचंच राहून गेलं, तिने आपली इतकी मदत केली, आपण तिला एकदाही thank you बोललो नाही, तूही तिच्याशी एकदाही बोललेला नाही, तिने आपल्या लग्नासाठी इतकी मदत केली आहे ना, फोन करायला हवा. तो म्हणतो मी नंतर करेल, मला आत्ता नाही वेळ. पण ती म्हणते नाही मी आत्ता लगेच फोन लावते असं म्हणत ती कॉल करू लागते. तर तो कॉल रेंज नसल्यामुळे कट होतो. मग ती म्हणते अरे रेंजच नाही वाटतं. मग सार्थक म्हणतो ठीक आहे नंतर बोलू. तर ती म्हणते तिकडे कायम रेंजचा प्रॉब्लेम असतो, अरे बोलता बोलता पण फोन कट होऊन जातात, थांब मी तिला पुन्हा एकदा video कॉल ट्राय करून बघते, रेंज आली की लगेच लागेल. पुन्हा फोन कॉल करते ट्राय, पण पुन्हा कट होतो. तिचा 2 वेळा हिरमुसलेसारखा चेहरा होतो. आनंदीसाठी ती फोन करत असते आणि फोनच लागत नसतो. सार्थक म्हणतो जाऊ दे ना, नको लावू, मग नंतर बघूया आपण, असं म्हणत तो त्याचं काम करू लागतो. ती पुन्हा कॉल करते. कॉल केल्यावरती आनंदी पाहते सार्थक तिथे आहे आणि सुखदा तिला हॅलो हाय असं म्हणता क्षणी ती पटकन फोन कॉल कट करते, कारण पाठीमागनं सार्थकने पाहण्याच्या आधीच तिने फोन कट केलेला असतो. ती म्हणते रेंजचा प्रॉब्लेम असेल. मग आनंदी तिला मेसेज टाकते मी कामात आहे, नंतर कॉल करू, आणि मग ती वेळ ती टाळते. मग तो मेसेज वाचल्यावर ती म्हणते ठीक आहे, आता तिच्याकडे वेळ पण नाही, रेंज पण नाही, आपण नंतर तिच्याशी नक्की video कॉल करून बोलू असं सुखदा सार्थकला म्हणते. आणि सार्थकला ऑफिसला जायची गडबड असते, त्यामुळे तो म्हणतो आता मी निघतो हं, असं म्हणत तोही तिथून निघतो. इकडे कॉल आल्यानंतर खूप टेन्शनमध्ये आनंदी येते. आनंदीची आई तिला विचारू लागते काय झालं आहे का, तर ती म्हणते नाही. तर ती म्हणते मला खरंच खूप आनंद होतो, इतक्या दिवसांनी तू पुन्हा वापस आली आहे, चल नाश्ता वगैरे करून घेऊ. पण ती म्हणते नाही आई, मी पहिले ना मंदिरात जाऊन येते, मग आपण नाश्ता करूया, असं म्हणत ती तिच्या आईला काढून देते आणि इकडे विचार करत बसते तो म्हणजे सार्थकचा. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, दहीहंडी फोडायला गल्लीतल्या मंडळाने दहीहंडी बांधलेली असते, पण टॉपवर जी मुलगी जाणार असते ती आलेलीच नसते. मग एकीला आठवतो की आनंदीताई आहे ना, तिला खूप छान दहीहंडी फोडता येते, मग तिला टॉपवरती चढवायचं ठरवतात. इकडे सार्थक आईबाबांना भेटायला आलेला असतो आणि तो दहीहंडी पाहत असतो. मुलींची दहीहंडी खूप छान जोरात चालू असते, सगळे नाचत गात असतात. त्याच वेळेला दहीहंडीतल्या थर निसटतो आणि टॉपवरची मुलगी खाली पडत असते. तिला तो पकडायला जातो आणि त्या मुलीला झेलल्यानंतर त्या मुलीने चेहरा झाकलेला असतो. मग ती चेहरा खोलते तेव्हा आनंदी सार्थकच्या जवळ असते. हे पाहून सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.